नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. हा व्हिडिओ साहित्यकृती म्हणजेच पुस्तकं पाठवण्याबद्दल आहे. साहित्य सेवा प्रज्ञा मंचाच्या वतीने पुस्तक पुरस्कारासाठी आवाहन केलेलं आहे. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 म्हणजेच वर्ष 2024 या दरम्यान प्रकाशित असलेलं साहित्य आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. कोणत्या प्रकारचं साहित्य पाठवायचं आहे ते ऐका. कथासंग्रह, Kadambari, ललित, काव्यसंग्रह, गझल संग्रह, Balsahitya, नाटक, समीक्षा, वैचारिक, आत्मचरित्र आणि संकीर्ण असे हे साहित्य प्रकार आहेत. पुन्हा एकदा ऐका. कथासंग्रह, Kadambari, ललित, काव्यसंग्रह, गझल संग्रह, Balsahitya, नाटक, समीक्षा, वैचारिक, आत्मचरित्र आणि संकीर्ण या प्रकारात हे साहित्य प्रकार आहेत. या साहित्य प्रकारांपैकी आपलं पुस्तक कोणत्याही साहित्य प्रकारात बसत असेल तर ते पुस्तक आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. पण इतक्या साहित्य प्रकारांमधून आपलं उदाहरणार्थ एक Kadambari प्रकाशित आहे, एक काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे वर्ष 2024 मध्ये, तर त्या दोनपैकी आपल्याला जे जास्त योग्य वाटतं तीच साहित्यकृती आपल्याला पाठवायची आहे. दोन्ही साहित्यकृती पाठवायच्या नाहीत. प्रत्येक साहित्य प्रकारातून 3 क्रमांक काढले जातील, म्हणजे काव्यसंग्रहातून 3, कथासंग्रहामधून 3, नाटकमधून 3 असे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल. विजेत्या साहित्यिकांना संमेलनाचं शुल्क भरणं बंधनकारक असेल. जर आपल्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला तर त्यांचं जे काही शुल्क असेल त्याचे इथे त्यांनी सांगितलेलं नाहीये, पण जे काही शुल्क असेल ते आपल्याला भरायचं आहे. हे पुरस्कार मार्च 2025 ते मे 2025 या कालावधी दरम्यान त्यांचं एक राज्यव्यापी साहित्य संमेलन होणार आहे पुणेमध्ये, तिथे हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत.
तर आपलं जर आपल्या पुस्तकाला Puraskar मिळाला असेल तर या संमेलनात जे काही शुल्क असेल ते आपल्याला भरायचं आहे आणि जर आपल्यासोबत कुणी येणार असतील तर त्यांचं तेवढं शुल्क भरायचं आहे. पुरस्कारासाठी पाठवलेली पुस्तकं परत आपल्याला मिळणार नाहीत. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत हे? तर हे पाठवायचे आहेत 10 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपले पुस्तकं पाठवायचे आहेत. आता अजून एक महत्त्वाचं आहे ते ऐका. या पुस्तकांच्या परीक्षणांसाठी त्यांनी परीक्षक नेमलेले आहेत. त्या परीक्षकांचे नावं, त्यांचा पत्ता आणि संपर्क क्रमांक हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आता त्यांनी काही गट केलेले आहेत, म्हणजे उदाहरणार्थ एक म्हणजे काव्यसंग्रह आणि नाटक या दोन साहित्यकृतींसाठी एक परीक्षक नेमलेले आहेत. समीक्षा, वैचारिक, आत्मचरित्र, संकीर्ण हे चार जे साहित्य प्रकार आहेत त्यांच्यासाठी दुसरे स्वतंत्र परीक्षक नेमले आहेत या चार साहित्यकृतींसाठी. बाल साहित्यासाठी तिसरे स्वतंत्र साहित्यिक किंवा परीक्षक हे नेमलेले आहेत. याचप्रमाणे असे यांचे गट केलेले आहेत आणि त्याप्रमाणे परीक्षक नेमलेले आहेत. हे सर्व माहिती म्हणजे कोणते कोणते साहित्य प्रकार, त्यांचे परीक्षक, त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर ही सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Puraskar आपली साहित्यकृती ही कोणत्या प्रकारात बसते हे पाहून त्याच परीक्षकांच्या पत्त्यावर पाठवायच्या आहेत. उदाहरणार्थ आपलं जर Balsahitya असेल तर ते नाटक किंवा Kadambari किंवा Katha यांच्या परीक्षकांकडे पाठवायचं नाही, तर Balsahitya या प्रकाराच्याच साहित्य प्रकाराच्या परीक्षकांनाच पाठवायचं आहे. हे उदाहरण आहे. Puraskar कोणालाही घरपोच पाठवले जाणार नाहीत. निकाल कोणालाही वैयक्तिक कळवले जाणार नाहीत. या व्हिडिओसोबत म्हणजे या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सॲप समूहाची लिंक दिलेली आहे. पुस्तक पाठवायचं असल्यास किंवा पुस्तक पाठवलं असल्यास तो व्हॉट्सॲप समूह जॉईन करणं हे आपल्याला बंधनकारक आहे. म्हणजे निकाल जो आहे तो त्या व्हॉट्सॲप समूहातच दिला जाणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सॲप समूह जॉईन करू शकतो. आपल्याला पुस्तकाच्या 2 प्रती पाठवायच्या आहेत, म्हणजे कोणताही एक साहित्य प्रकार आहे त्याच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत आणि कोणत्याही विभागातील एकच साहित्यकृती पाठवायची आहे. जसं की सांगितलंय की कोणत्याही आपले समजा 2-3 कोणत्याही प्रकारातले पुस्तकं जर प्रकाश झाले असतील तर त्यापैकी आपल्याला जास्तीत जास्त पुरस्कारासाठी जे योग्य वाटत असेल त्या साहित्यकृतीच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. तर हे आवाहन प्रज्ञा बहुउद्देशीय संस्था यांनी केलेलं आहे. नियम हे पूर्ण व्यवस्थित ऐकून घ्या. काही शंका असल्यास त्यांचे नंबर दिलेले आहेत, पण शक्यतो म्हणजे परीक्षकांना त्रास देऊ नका फोन करून. कोणीही परीक्षकांना परस्पर कॉल करू नये असंही यांनी म्हटलेलं आहे. तर बहुतेक तर सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेले आहेत नियम आणि अटी. तर 10 जानेवारीपर्यंत आपलं पुस्तक हे त्या पत्त्यावर पोहोचेल या दृष्टीने या बेतानी पाठवायचं आहे. अजूनही काही शंका असतील तर व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा त्यांनी जे संपर्क नंबर क्रमांक दिले आहेत त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्यांचा ग्रुप पण आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.